खेड्यातील जीवन या चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कर दीजिए. इकडं सूर्य उगवलाय आणि गोलाकार आहे, रंगीबिरंग आहे फुले.
वाटा स्वच्छ धुवून घेतलाय आता आणि इथं कुकरमध्ये डाळ टाकली. मुलांना वरण करायचं आहे आज, वरण आणि भात करायचा आहे. तर तुरीची डाळ घातली शिजत कुकरला आणि आता मी पीठ मळून घेते. नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या वाजले 7. माझी आंघोळ वगैरे झाली आणि देवपूजा पण झाली. आता मी लागले स्वयंपाकाला. स्वयंपाक करायचा आहे आता आपल्याला. अरे बापू, झोप झाली का? पोरं उठून आले ते आता. आज उशिरा उठले ते जरा. वरण केले आता, गॅस खाली घेतलाय, खाली बसून चपात्या करणार आहे आज मी. वगैरे झाला, जेवणं झाली आणि 10 वाजले ते. भांडी बाहेर आणली ते घासायला, फरशी पुसून घेतली. राधा इथं आमची बसली आहे माझ्यासोबत गप्पा मारत. आणि आता आपल्याला गुरं पाणी धावून घ्यायची ती, ऊन भरपूर पडले. आव गुरं भरपूर पाणी प्यायला लागले ती, कारण ऊन भरपूर पडले. पाणी धावून झाली ती, 11 वाजले त्या. भांडी घासून घेते आता, भांडी भरपूर पडले ती. चला, ह्याने गेले त्या गावात. तर ऊन भरपूर पडले. नाही तर आंब्याच्या झाडाखाली भांडी घासायला बसली आता मी इथं. भांडी पण भरपूर आहे ती. मुलं लाईट आली घरात, टीव्ही बघत बसली ती मुलं. आधी सगळी बारकी बारकी भांडी घासून घेते, म्हणजे जाळी खाली पडत नाही, ती व्यवस्थित बसते ती.
इथं भांडी घासून झाली ती आता माझी कामं ती सगळी झाली आणि निवांत बसलो होतो आम्ही पोर्चमध्ये. आणि इकडं राधा म्हणली मला मेहंदी काढायची आई, तर मेहंदी काढायला लागली राधाला. हा, तर इथं राधाला मेहंदी काढली, थोडीशी राहिली. बघू राधा मेहंदी. इथं मेहंदी काढली राधाला, थोडीच राहिली, तेवढी काढून घेते आता. आवडली का तुला मेहंदी? हां, पण मेहंदी काढताना कंटाळा येते का नाही तुला? हां, झोप लागते ना? छान आहे का मेहंदी? तर राधाची मेहंदी काढून झाली सगळ्या हातावर, मागणं पाठी मागणं. आवडली ना?
एक हात.
एक राहिलंच का अजून हात? उद्या काढू हा.
हे तू काय म्हणली, एक हातापुरती राहिली, संपली की.
आता उद्या काढू हा.
ओ, संपली कोण?
संपलं का?
हा, एक रॅकवर हाय आज.
आहे का?
हा.
बरं, उद्या काढू हा.
आजी लेकर राहू दे ना आपण.
बरं बरं. मी आलो इकडं. मग आपण जी वैरण काढली होती आणि कणसं मोडली होती, ती कणसं भरायची ते आज पिशवीमध्ये. कणसाचे ढिगारे मोठे मोठे होते टाकलेले. आम्ही दोघं जण आलो आहे भरायला पिशवी, ती भरून घ्यायची ते आता. चला सुरुवात करूया भरायला. 4:30 वाजले ते. आणि झाले आपलं पोत्यामध्ये कणसं भरायचे आणि इथं ढिगारा घातलाय पोत्यांचा. आणि आता एवढं राहिले आणि भरायचं चालू आहे आता आपलं. अजून भरण तशी भरण तशी एक एक पिशवी नेऊन ठेवते ते ह्याने. आम्ही दोघं जण भरतोय. अजून किती भरते ना पिशव्या? लय भरते ना? तर भरून घेऊ एवढ्या पिशव्या. हां, लय अजून 6 वाजत आले ते. चला भरून घेऊ आता पटापटा. सगळं झालंय, थोडासा कोपरा राहिलाय भरायचा कणस. आणि 7 वाजून गेले ते. आणि इकडं बघा एवढे पोती भरली ती कणसाची. आणि आता आम्ही बास केले, चाललोय आता घरी. अंधार पडायला लागलाय. मजा की.
पिशव्या मोजून ठेवतोय. किती?
35.
35 पिशव्या. अजून लय भरते ना.
नाही, आणखी बाहेर अजून 10 बारके, 10.
10.
नाही, 10 बारके आहेत, नाही ते बारके.
ना बारकी कणसे जरा तिकडे.
पाच बारके.
हां, पाच सात बारकी.
पिशवी बारके लागले ना आता.
हां, चला आता जाऊया घरी आपण.
50 पिशव्या होती ते मला एवढे.
हां.
35 म्हणलं, अजून 10 म्हणलं तर 45.
45.
45 90 किती होती.
ही पिशव्या घ्या की.
टाकी तर.
बांधून ठेवायचं म्हणताय की वाऱ्याने जात राहिलेल्या पिशव्या.
इथं असं खावा जास्त येईल.
झालं.
उद्याला घेतली घेऊन जाऊ.
बरं. निघालो आता घरी.
उद्या सकाळी जाऊ, दुपारी जाते.
तुमच्या मनाने.
सकाळपारी लवकर.
सकाळी म्हणताय मुरगासला जायचंय.
मुलगा खायला जायचं. बघू उद्या दिवस येऊ. हा, उद्या पाच सहा पिशव्या राहिल्या.
बरं बरं, चला जाऊया घरी.
आज पिशव्या बाकी आहेत. मकवान जाताना मकवान नेतो आज उचलून.
हां.
मकवान उचलून नेलं म्हणजे आपल्या बाहेर सुटून जातं.
हां, तासभर फक्त लागतंय.
आता गेलं की बांधा तेवढं टाक, मग पेंड्या बांधून न्यायला सुटून जातं.
बरं बरं.
ट्रॅक्टरमध्ये बांधा तेवढं ना.
हां.
मग ते झालं.